अस्वच्छ गंगेचं पाणी कोण पिणार? कुंभमेळ्यातील स्नानाची Raj Thackeray यांच्याकडून खिल्ली. Uddhav Thackeray यांच्यामुळे राजना हिंदू विरोधी लागण. तुषार भोसलेंचा राज ठाकरेंना टोला. बेगडी हिंदुत्व नको, जरांगेंचा हल्लाबोल. निर्धार शिबिरामधून आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. Eknath Shinde यांची केली मिमिक्री. भाजप नेत्यांवरती जोरदार टीका. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी. शिरूर कासार शहर बंदची हाक. सुरेश धस यांच्या मतदारसंघामध्ये मोर्चा. ठाण्यामध्ये परप्रांतीयांची मराठी कुटुंबावर दादागिरी. मराठी माणसाच्या घरातील साहित्य फेकलं बाहेर. मराठीची गळचेपी कधी थांबणार? गौरव आहुजा भाग्येश ओसवाला पोलीस कोठडी. पुणे लघुशंका प्रकरणामध्ये 1 दिवसांची कोठडी. दोघांना सोमवारी पुन्हा कोर्टामध्ये हजर केलं जाणार. पोलिसांनी 7 दिवसांची मागितली होती पोलीस कोठडी. मुंबईच्या नागपाडामध्ये 5 कामगारांचा गुदमरून मृत्यू. पाण्याची टाकी साफ करताना झाला मृत्यू. न्यूझीलंडचे 7 फलंदाज तंबूमध्ये. चॅम्पियन्स ट्रॉफी कोण जिंकणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष.